महाविकास आघाडीला दिल्या त्यावेळेस ईव्ही एम खूप चांगलं होतं पण हो जाणार निघा दीड वाजता जाणार मी मुख्यमंत्री दिलीपराव्ही ऐका ना त्याच्यामध्ये एकतीस ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ईव्हीएम मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला हा त्यावेळेस ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात केली ठीक आहे लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला युतीला पक्षाला त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतो आहे आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय हा केविल आणि त्यांचा प्रकार चाललेला आहे याला काही अर्थ नाही कारण सुरुवातीला हे सगळे आत बसले होते परंतु नंतर आमच्या अर्धा लोकांच्या शपथ झाल्यानंतर एकदम अचानक मी शपथ घेऊन असं खाली उतरताना काहींदा विचारलं पण कारण ते मी उतरताना ते नेमके बाहेर निघालेले होते म्हणलं काय कुठं चाललंय ते म्हणलं नाही असंच चाललं मी आत्ता काहींदा त्यांच्यातल्या विचारलं ते म्हटलं आम्हाला सांगितलं की आज आपण शपथ घ्यायची नाही काही नवीन स्ट्रॅटेजी आहे कोण म्हणतं आहे ई व्ही एम करताय कोण म्हणत आहे अजून एक कुठला तरी मुद्दा त्यांनी काढला इन्कम टॅक्सचा काढला त्यांनी मुद्दा ते म्हणतात की तुम्ही सोबत गेलात भाजप सोबत म्हणून इन्कम टॅक्स मधून दिलासा मिळाला आम्हाला दिलासा नाही मिळाला मला तुरुंगात टाकलं संजय राऊत टीका करताय प्रफुल्ल पटेलांना मिळाला सगळ्यांना इतरांना मिळाला त्याला काही अर्थ नाही इतके वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेस आता कुठलाही कोर्टाचा निकाल काही एका दिवसा लागत नाही वेगवेगळ्या पद्धतीनं चौकशी होती चौकशी घेतल्यानंतर त्याच्याबद्दलचं तुम्हाला अपील वगैरे हो करण्याचा अधिकार असतो या प्रोसेस प्रोसेस बरेच दिवस त्या ठिकाणी चाललेल्या होत्या आम्ही आमची भूमिका मांडली mm. आता ह्यांच्याबरोबर मी असेल तर अजित पवार चांगला यांच्याबरोबर पण मी सांग मी कुणाबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही मी जर अतिशय दोषी असतो भ्रष्टाचारी असतो तर कपाकीच्यांनी यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं मला ही पदच मिळाली नसते आज हा निवड व्यवस्था राजकीय म्हणजे राज राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागवू शकतो मी तो मागत होतो आमच्या वेगवेगळ्या इन्कम टॅक्स ने आपली प्रॉपर्टी रिलीज केली आहे उसको लेके अपोजिशन सवाल उठा थांबरे आता मी काहींशी बोललो तर त्यांनी मला असं सा सांगितलं मी त्यांना म्हणालो काही जण म्हणजे आता सगळेच ओळखीचे सदस्य आहेत ते म्हणले आजच्या दिवस आम्ही ते थांबणार आहे आता मी दीड वाजता मी मुख्यमंत्री दिलीप वळसे पाटील अजून एक आज एके काळी राज्याचे विरोधी पक्षनेते असणारे एकेकाळी राज्याचे मंत्री असणारे विरोधी पक्षनेते असे अनेक पद आमच्या पक्षाचे एकेकाळी प्रांताध्यक्ष असणारे सिनियर नेते मधुकरराव पिचड साहेबांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्याच्यावर त्यांचं दर्शन घेण्याच्याकरता आम्ही आत्ता दुपारी जातो आहे आणि परत लगेचच परत त्या ठिकाणी येतो आहे मी एक बरेच वर्ष मला वाटतं त्यांच्या सात टर्म झालेले आहेत अकोले विधानसभा मतदारसंघ नगर अहिल्यानगरमध्ये जो आहे त्या भागाचं त्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं एक आदिवासी समाजाचा नेता म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक मुख्यमंत्र्यांच्याबरोबर एक सिनियर मिनिस्टर म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं भाजप शिवसेनेचं सरकार असताना आम्ही त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही त्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो एकत्र काँग्रेस होती ते विरोधी पक्षनेते म्हणून आमचे सभागृहात होते त्यावेळेस त्यांनी आम्हाला सगळ्यांनाच सांभाळून घेतलं होतं आर आर पाटील जयंत पाटील दिलीप वळसे पाटील आम्ही सगळेजण त्यावेळेस तसे नव नवे होतो परंतु ते अनेकदा वेगवेगळ्या भाषणं करायला द्यायचे असं एक व्यक्तिमत्व होतं परंतु काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं कोणाचं सा काही चालत नाही काल त्यांचं दुःख तिथं झालेलं आहे मी ट्विट पण केलेलं होतं मी आज आपल्या सा सगळ्यांच्या साक्षीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या परवे कुटुंबियांना परमेश्वरांना प्रार्थना करतो की या दुःखातून किंवा उभं राहण्याची त्यांना ताकद मिळो अशा प्रकारची परमेश्वरची प्रार्थना देखील करतो आणि त्यांना श्रद्धांजली पण नवीन पिढी आहे मंत्रिपदाच्या आज उद्या आमच्या सगळ्या शब्द होतील परवा दिवशी दहा वाजे उद्याच दहा बारा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायचा आहे स्पीकरचा तो आम्ही भरू तिन्ही पक्षांच्या महायुतीच्या वतीनं आमच्या सगळ्या घटक पक्षांच्या वतीनं ते आज आता संध्याकाळी आम्ही कदाचित बसू किंवा आता जाताना पण त्याच्याबद्दलची चर्चा होईल मागेही चर्चा त्याच्याबद्दल झालेली आहे आणि बहुतेक ते बिनविरोधच निवडून येतील कारण दोनशे बत्तीस पस्तीस जागा आहे दादा सध्या चर्चा झाल्यानंतर आमचा प्रयत्न आहे की सोळापासून नागपूरचं अधिवेशन येण्याची शक्यता आहे ठरेल सगळ्यांचं मिळून परंतु ते सोळापासून झालं था तर त्याच्या आधी एकदा मंत्रिमंडळ विस्तार झाला पाहिजे कारण जरी प्रश्न उत्तराचे तास था घेतले ना गेले नाही तरी बाकीचं बिलं ह्या वेळेस आमची बरीच आहे आम्हाला बिलं काढायची आणि बाकीचे पण काही कामकाज असतं आता आम्ही तुम्हाला ज्या वेळेस शपथा होतील ना दादा त्या दादा तोपर्यंत दादा, दादा, दादा एक चर्चा आहे सध्या शपथविधी दादा फार आनंदी दिसतात पण तितके आनंदी इतर सहकारी दिसत नाही काही बाबा सगळेच आनंदी दिसतात आता तुम्ही प्रश्न विचारताना सगळे हसरे दिसतात काही नसतात काही असतात असं काही नाही आहे आपण कृपा करून त्याच्यातनं गैर अर्थ गैरसमज करून घेऊ नका आमची आमची सुरुवात चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे आम्हाला पाच वर्ष चांगल्या प्रकारे कारभार करायचा अभि आज जो ऑपोजिशनवालोने वॉकआउट किया आहे उनका कहना है कि ई के बारे में किया है हमें पता नहीं लेकिन आप जैसे मीडिया के लोग ही बोलते हैं कि कोई ई के बारे में हुआ है कोई बोलता है और किसी कारण हुआ है वैसे तो मैंने पहली दफ़ा देखा है चुनाव हुआ है लोगों ने वोटर ने जीत के दिया है लॉन्ग मार्च के बारे में वो देंगे हम लोग प्रोग्राम देंगे बात चल रही है सब प्रोग्राम भेज दिया है थैंक यू तरफ से उनको अगर ऐसा लगा कि हमें न्याय नहीं, नहीं मिल रहा है तो उन्होंने कोर्ट के प, आ, स्टेप वहाँ वहाँ जाना चाहिए ऐसा उनका काम है नहीं ऐसा है उनका उन्होंने काम करना चाहिए लेकिन आ, वहाँ सीनियर कोई भी नहीं थे अंदर आ, आ, मैंने जब वो बाहर जाते थे तब मैंने पूछा कि क्यों जा रहे लेकिन सीनियर कोई नहीं था इसीलिए किसी ने पता है नहीं कि क्या कारण है खाली उन्होंने बताया कि हमें बताया गया है कि अभी वॉकआउट करना है इसलिए हम बातें आपकी जो प्रॉपर्टी अटैच थी इनकम टैक्स में